वारकऱ्यांच्या गळ्याला कोयता, वारीला गालबोट, आधी लुटलं आणि नंतर लैंगिक अत्याचार. चहापाण्यासाठी वारकरी थांबले होते. सतरा वर्षांच्या अल्पवयीन तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय. आरोपी फरार झाले, त्यांचा कसून शोध घेतला जातोय. पुण्यामध्ये ही घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास चहा पाण्यासाठी वारकरी थांबले होते. पंढरपूरच्या दिशेने हे वारकरी निघाले होते आणि चहा पाण्यासाठी थांबले असतानाच अचानक दोन बाईकस्वार तिथे आले आणि त्यांनी कोयत्याचा धाक वारकऱ्यांना दाखवला. त्यानंतर वारकऱ्यांच्या डोळ्यात मिरची पूड फेकली. त्यानंतर महिलांच्या अंगातले दागिने हिसकावले आणि नंतर एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचार देखील केले आहेत.
एका चहाच्या टपरीवर चहासाठी चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
तर याबाबत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
वारीमध्ये जी काही गर्दी एकत्रित होते त्या गर्दीचा फायदा घेऊन ज्याने जर का कोणी गुन्हेगार आतमध्ये शिरले असेल आणि गुन्हा केलेला असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. मला वाटतं याच्याबद्दल सविस्तर माहिती आमचे ग्रामीणचे गृहराज्यमंत्री आहेत ते याबाबतीत सविस्तर माहिती देतील आणि त्यांच्याकडून तर नक्कीच त्याचा पाठपुरावा होईल.
पण अशी प्रवृत्ती ठेचण्यासाठी काय करावं लागेल?
नाही, अर्थात कायद्याचा जिथे धाक दाखवावा लागेल तो दाखवला जाईल.
तर नेमका हा सगळा घटनाक्रम कसा होता ते पाहूयात. सोमवारी रात्री वारकऱ्यांची एक गाडी देवदर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेने निघाली. वारकऱ्यांमध्ये काही पुरुष, महिला आणि तरुणी सुद्धा होत्या. वारकऱ्यांची गाडी प्रवास करत दौंड तालुक्यातल्या स्वामी चिंचोलीपर्यंत आली. पहाटे साडेचार वाजता चहा पिण्यासाठी वारकऱ्यांनी गाडी थांबवली. तेवढ्यात वारकरी थांबलेल्या चहाच्या टपरीत दुचाकीवर दोन तरुण आले. दोघांनी वारकऱ्यांना कोयत्याचा धाक दाखवत धमकावलं. टपरीवर थांबलेल्या वारकऱ्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकली. महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून घेतले. आरोपींची नजर सतरा वर्षांच्या अल्पवयीन तरुणीवर गेली. नराधमांनी कोयत्याचा धाक दाखवत तिला टपरीच्या मागे नेलं. वारीसाठी आलेल्या तरुणीवर आरोपींनी लैंगिक अत्याचार केला.
आणि याबद्दल बोलण्यासाठी पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे आता आपल्यासोबत आहेत. रोहिणीताई, अत्यंत निंदनीय हा प्रकार घडलेला आहे, संताप आणणारा हा प्रकार आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर महाराष्ट्रामध्ये बघितलं तर अल्पवयीन मुलींवरती अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणामध्ये समोर येत आहेत. बदलापूर सारखी घटना असेल किंवा ही घटना असेल, अशा अनेक घटना समोर येत आहेत. मी आत्ताच तुमच्या चॅनेलवरती आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेशजी कदम यांचं वक्तव्य ऐकलं की कठोर कारवाई या कायद्याचा धाक दाखवावा लागेल. माझी त्यांना त्यांना विचारणा आहे की कायद्याचा धाक दाखवावा लागेल तर तो कधी? तुमच्या सरकारला जाग येणार कधी? किती वर्षांनी सरकार झोपलेल्या अवस्थेतून जागी होईल आणि महिलांसाठी कडक कायदा आणेल आणि कडक आरोपींना शासन करेल? आम्ही वाट बघतोय. किती महिलांना बळी जाऊ द्यावा लागेल अजून त्यांचा? कधी या सरकारला जाग येणार आहे आमचा प्रश्न आहे. तुम्ही सगळे मीडियाच्या माध्यमातून हे प्रश्न कायम उपस्थित करता, तुमचे मी आभार व्यक्त करेल, पण त्यानंतरही अजूनही जो शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर करण्यात आला होता, जो केंद्र सरकारकडे पारित करण्यासाठी पाठवला, तो अजूनही मंजूर झालेला नाहीये. म्हणजे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार हे महिलांच्या सुरक्षिततेबाबतीत एवढा निष्काळजीपणा कसं दाखवू शकतं?
हम्म
अनेक प्रश्न आहे. तो एक चिमुकली मुलगी आहे, ती देवदर्शनाला जाते आणि एका सतरा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार होतो. तिथे पोलीस यंत्रणा नव्हती का? तिथे कायदा सुव्यवस्था नव्हता का? हे सगळे अनेक प्रश्न आहेत.
बरोबर. रोहिणीताई, आणखी एक प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे पहाटे चार वाजता वारकरी सगळे जमतात. वास्तविक वारकरी आपल्या गावात येणं ही सुद्धा भाग्याची गोष्ट समजणारा एक मोठा वर्ग आपल्या समाजात आहे, इतका आदरभाव आहे वारकऱ्यांप्रती. पण त्याच वारकऱ्यांवर पहाटे चार वाजता गाडीवर दोघं येतात, त्यांच्या हातात शस्त्र सुद्धा असतात, मिरची पूड असते आणि ते सगळं पुढच्या म्हणजे वारकऱ्यांना कोयता लावतात, त्यानंतर मिरची पूड फेकतात आणि मग लैंगिक अत्याचार सुद्धा करतात आणि ते सगळं करून पळून जातात आणि अजून सुद्धा आरोपी पोलिसांना सापडत नाहीत.
पोलिसांचा आरोपींना कुठेही धाक राहिलेला नाहीये. आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय की अशा अनेक ठिकाणी अत्याचाराच्या घटना होत आहेत, पण आरोपींना कुठेतरी पाठीशी घाललं जात आहे किंवा आरोपींना पकडलं गेलं तरी कठोर शिक्षा होत नाहीये.
हम्म
त्यामुळेच आरोपींच्या मनामध्ये सरकार किंवा तिथल्या आपल्या पोलीस यंत्रणेबाबतीमध्ये कुठेही भीती राहिलेली नाहीये.
हम्म
आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनही सरकारला विनंती आहे की ह्या ज्या विकृत गोष्टी आज समाजामध्ये होत आहेत, ह्या विकृत गोष्टींच्या मुळापर्यंत जाऊन आपण सामाजिक म्हणजे प्रत्येक व्यक्तीपर्यंत असं शिक्षण देणं गरजेचं आहे की त्या शिक्षणाच्या माध्यमातून एका महिलेचा आदर करणं हे लोकांना शिकवणं आता अत्यंत गरजेचं आहे. आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये काही आमूलाग्र बदल शासनाने करणं गरजेचं आहे आणि त्यातनंच ही जी येणारी तरुण पिढी आहे की ही जी या अशा मार्गाला जाते आहे, माझी सरकारला विनंती आहे की शिक्षणामध्ये काही असे बदल करा की ज्या माध्यमातून मुलांमध्ये एका महिलेचा आदर करावा, त्या महिलेला आपल्या मातेसमान मानावं, त्या महिलेच्या बाबतीमध्ये कुठलीही जगातली महिला असेल जी समोर आली तर ती आपली मातेसमान आहे. जे मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार दिले होते त्याच संस्कारांची परत आपल्या मुलांमध्ये आपल्याला रुजवावे लागतील आणि त्यासाठी आपल्या प्रत्येकाला मेहनत घ्यावीच लागेल. अन्यथा ह्या ज्या घटना आहेत ह्या फक्त बघत राहणं आणि वाईट वाटत राहणं आणि त्याच्यावर चर्चा करत राहणं ह्या गोष्टीतनं मार्ग निघणार नाहीये.
ठीक आहे रोहिणीताई, मी पुन्हा तुमच्याकडे येतो. रोहन कदम आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून या संदर्भात काही नवीन माहिती मिळते का ते पाहूयात. रोहन कदम, काय अपडेट्स आहेत?
खरं तर सौरभ, अतिशय धक्कादायक जी घटना आहे ती घडलेली पाहायला मिळते आणि PUNE जिल्ह्यामध्ये सातत्याने अशा प्रकारच्या घटना घडतात. कारण का मागील काही दिवसांपासून आपण पाहिलं तर लैंगिक अत्याचार होणं, बलात्कार होणं या घटना सातत्याने PUNE शहर असेल किंवा जिल्ह्यामध्ये होतात आणि अगदी वारकऱ्यांना अशा प्रकारची सुरक्षितता जर का पोलीस प्रशासन जर पुरू शकत नसेल, कारण का लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने जे आहेत ते महाराष्ट्रातून वेगळ्या वेगळ्या भागातून जात आहेत आणि अशा वेळेमध्ये देखील वारकऱ्यांना या सगळ्या गुंडांचा किंवा विकृत प्रवृत्तीच्या लोकांचा सामना करावा लागत असेल तर निश्चितचपणाने हे अपयश जे आहे ते अपयश नेमकं कोणाचं आहे आता यावरती प्रश्न जो आहे तो विचारला जातोय. निश्चितचपणाने पोलिसांना हा प्रश्न विचारला जाईल, गृह खात्याला विचारला जाईल. सोमवारी रात्रीची घटना आहे आणि त्यानंतर जवळपास अठ्ठेचाळीस तासानंतर देखील आरोपी जे आहेत ते सापडत नाही, चोवीस तासानंतर देखील सापडत नाहीत. काही संशयितांना आता ताब्यामध्ये घेतले असल्याची माहिती पुण्याचे पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांच्याकडून मिळते. परंतु सातत्याने अशा घटना घडत असतात आणि अशा घटना घडताना या विकृत मानसिकतेच्या लोकांना जे आहे ते ठेचणारी प्रवृत्ती ठेचणारी कुठल्याही प्रकारचा ठोस उपाययोजना, ठोस कायदा जो आहे तो अजूनपर्यंत जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे अशा प्रकारची प्रवृत्तीला आणखीन बळ मिळताना पाहायला मिळतं. कारण का आपल्याला माहिती आहे काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये देखील अशाच प्रकारचं प्रकरण घडलेलं होतं. अगदी बापदेव घाटामध्ये रात्रीच्या सुमारास एकाच अशा तरुणीवरती अत्याचार झालेला होता. त्यातले देखील आरोपी जे आहेत ते चार चार महिने सापडले नव्हते. काही दिवसानंतर हा आरोपी सापडून आला, परंतु त्यानंतर पुढे नेमकं काय करण्यात आलं, कोर्टामध्ये काय झालं, या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या आपण वारंवार दाखवलेल्याच होत्या. परंतु अशा प्रकारच्या प्रवृत्त्या ज्या आहेत त्या ठेचणारी कडक कायदे जे आहेत किंवा पोलिसांचा धाक जो आहे तो राहिलाय की नाही, कारण का सोमवारी रात्री हे वारकरी जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेला निघालेले होते. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या गावामध्ये काही क्षणासाठी ते चहा पिण्यासाठी थांबले आणि तेथे पाठीमागे असणाऱ्या टपरीमध्ये जे आहे, टपरीच्या पाठीमागे जे आहे ते या युवतीला जे आहे सतरा वर्षाच्या तरुणीला जे आहे ते घेऊन जाण्यात आलं आणि तिथं तिच्यावरती अत्याचार करण्यात आले. तिच्या घरचे कुटुंबीय जे होते त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकण्यात आली, त्यांच्या गळ्याला कोयते लावण्यात आले, त्यांच्याकडचे सोनं नाणं जे आहे ते घेतलं, पैसे जे आहेत ते घेतलं. म्हणजे पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाला जाणाऱ्या लोकांवरती जर का अशा प्रकारची वेळ येत असेल, अशा प्रकारच्या वाईट प्रवृत्तींचा सामना या सगळ्यांना करावा लागत असेल तर मग मात्र आपण नेमकं कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये आहे की नाही हा प्रश्न जो आहे तो सौरभ या सगळ्याच्या निमित्तानं उपस्थित होतोय. सध्याच्या घडीला जी माहिती पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांच्याकडून मिळते की संशयितांना जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे.
ठीक आहे रोहन, मी तुला थोडंसं थांबवतो. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर फोनवरून आपल्यासोबत आहेत.
चौकशी.
रुपालीताई, काय नेमका प्रकार घडलाय, ती बातमी तुम्ही बघितली असेल, तुमची प्रतिक्रिया त्याबद्दल?
बातमी जेव्हा प्रसारित झाली तेव्हापासून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष या नात्याने मी पोलीस अधीक्षक संदीप गिल यांच्या संपर्कात आहे.
हम्म
यामध्ये दौंड पोलीस स्टेशनला अनोळखी व्यक्तीविरोधात एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे.
हम्म
यामध्ये बी एन एस कलम चौसष्ट, तीनशे नऊ सहा, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच, पोक्सो अंतर्गत चार सहा आणि शस्त्र अधिनियम अंतर्गत चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या घटनेमध्ये संबंधित महिलेने मुलीने सांगितल्याप्रमाणे त्या व्यक्तीचे केस सुद्धा तयार करण्यात आलेले आहेत.
हम्म
पोलिसांनी पन्नास पोलिसांची सात ते आठ टीम करत या सगळ्यांचा तपास करण्यासाठी जलद गतीने कारवाई केलेली आहे.
हम्म
त्याचबरोबर आतापर्यंतच्या तपासामध्ये काही व्हेकल डिटेक्ट झालेले आहेत की या प्रवासामध्ये वापरली गेली असेल, या अनुषंगाने कारवाई करण्याच्या सूचना या राज्य महिला आयोगाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत.
हम्म ठीक आहे. रुपालीताई, रोहिणी खडसे सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर त्यांचं म्हणणं आहे की राज्यात कायद्याचा धाक राहिलेला नाहीये आणि त्यामुळे अशा सगळ्या घटना घडतायत.
आपण पाहतोय महाराष्ट्र पोलीस असेल, राज्य महिला आयोग असेल, या घटना घडू नये याच्यासाठी प्रयत्न करत असतात. समाजातली विकृती वाढत असताना या विकृतीच्या विरोधात आणि या विकृतीला आळा घालण्यासाठी अतिशय कठोर पद्धतीने कारवाई केली जाते. अगदीच I P S कलम बी एन एस यामध्ये काही कलम ऍड केलेली आहेत ज्याच्यामध्ये कठोर कारवाईची अंमलबजावणी केली जाते.
हम्म
खरं तर वारीच्या दरम्यान ह्या घटना किंवा वारीमध्ये प्रवास करण्याच्या संदर्भात अशा घडूच नाही याच्यासाठी पोलिसांनी मोठी टीम तैनात केली. त्याच्यामध्ये बीट मार्शल असेल, दामिनी पथक असेल, अनेक स्वयंसेवी संस्थांना सहभागी करून घेतले. पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणात आहेत. मी स्वतः अनेक बैठका घेतलेल्या आणि सुरुवातीपासून या वारीमध्ये मी स्वतःही सहभागी होतोय. ही सगळी यंत्रणा यामध्ये आम्ही वापरलेली आहे.
हम्म
त्याचबरोबर ह्या घटना घडू नये म्हणून अवेअरनेसही मोठ्या प्रमाणात राबवलेला आहे. पण दुर्दैवानं संबंधित खरं तर अशा पद्धतीने घटना घडूच नये आणि मुलीला सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीचं काउन्सिलिंग करतोय. मुलीने मेडिकल तपासणी करण्यासाठी नकार दिलेला आहे, पण दिलेल्या जबाबानुसार ही सगळी कारवाईची प्रक्रिया पोलिसांच्या माध्यमातून राबवली जाते.
हम्म. रोहिणीताई, हे प्रयत्न तुम्हाला पुरेसे वाटतात?
कठोर कायदा करणं गरजेचं आहे आणि जसं मी आधी म्हणाले की तुम्ही लवकरात लवकर शक्ती कायदा अंमलात आणा, जो अतिशय महत्वाचा आहे महिलांच्या सुरक्षिततेसाठी. आणि एवढंच तुम्हाला महिलांना लवकरात लवकर न्याय द्यायचा असेल ना, तर एखादं उदाहरण द्या ना. भर चौकात एखाद्या आरोपीला शिक्षा करा. सगळ्या महाराष्ट्राला बघू द्या की जर एखाद्या महाराष्ट्रातल्या माझ्या चिमुकल्या मुलीवरती, अल्पवयीन मुलीवरती जर कोणी हात टाकायचा प्रयत्न करत असेल ना, त्याच्या गळ्यापर्यंत त्याच्या नरड्याचा घोट घेण्याचं काम सरकारने करावं. करून दाखवा एखादं उदाहरण महाराष्ट्राला दिल्याशिवाय मला वाटत नाहीत की हे जे आरोपी आहेत ना, हे आरोपी ना भीती राहिलेली नाहीये, पोलीस यंत्रणेची भीती राहिलेली नाही. मला सांगा, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी लोकांचा उत्साह आपण सगळीकडे बघतोय, पण अशा ठिकाणी एखाद्या अल्पवयीन मुलीवरती जेव्हा अत्याचार होतो ना, तुमच्या माझ्या सगळ्यांना मान खाली घालवणारा हा क्षण आहे, ही घटना आहे, कारण ही अतिशय दुर्दैवी आहे. म्हणजे ज्या वारकरी संप्रदायामध्ये महिलांच्या पाया पडल्या जातात किंवा ज्या वारकरी संप्रदायामध्ये छोटा मोठा कुठलाही भेदभाव न ठेवता समोरच्या व्यक्तीमध्ये देव बघितल्याची संस्कृती या वारकरी संप्रदायामध्ये आहे, अशा पावन ठिकाणी आणि अशा चांगल्या पंढरपूरच्या दर्शनाला जात असताना जर एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार होत असेल तर मला असं वाटतं कायदा आणि सुव्यवस्था आहे का महाराष्ट्रात शिल्लक? आणि जे कायदा आणि सुव्यवस्था आहे म्हणतायत त्यांनी ह्या सगळ्या घटनांकडे एकदा परत एकदा बघावं की धाक राहिलायत का आरोपींमध्ये? नाहीच आहे हो, त्याच्याशिवाय ह्या घटना होऊच शकत नाही.
रुपालीताई, आपण बघितलं रोहिणीताई म्हणतायत की धाक राहिला नाहीये, पण आणखी एक प्रश्न उपस्थित होतो की या घटना काही थांबत नाहीये. प्रत्येक वेळी अशी घटना घडली की आपण बातम्या दाखवतो, त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया घेतो आणि मग कारवाईची आश्वासनं दिली जातात आणि कारवाई सुद्धा होते. पण मुळात अशी मानसिकता थोपवायची असेल, थांबवायची असेल तर त्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे? मुळात ही विकृती जन्म कुठून घेते? रुपालीताई.
खरं तर वाढती विकृती पाहता कायदा सुव्यवस्था प्रशासन हे त्यांचं काम करत असतात, पण अगदीच सोलापूरच्या माजी महापौरची घटना पाहिली तर ही एक विकृत आहे.
हम्म
आमच्या PUNE शहरामध्ये सुद्धा पुण्याच्या तुतारी गटाच्या महिला अध्यक्षांचे पती ज्यांच्यावर खंडणी, सावकारकी, विनयभंगाचा गुन्हा
हम्म
ताई, इथे एवढ्या एवढ्या नाजूक विषयामध्ये पण तुम्हाला राजकारण आणायचं आहे का?
दाखल आहे आणि ते फरार आहेत. त्याच्यामुळे या अशा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बीडचं प्रकरण आहे,
तुमचं सरकार निष्क्रिय आहे हे सांगा. राजकारण आणू नका. पक्षाची उदाहरणं द्यायची झालीत ना, मी शंभर देईन, पण इथे एका अल्पवयीन मुलीचा बलात्कार झालाय, तिथे बलात्कारावरती बोला, राजकारणावरती नंतर बोलूयात.
बीडचं प्रकरण आहे, बीडच्या प्रकरणामध्ये सुद्धा विद्यार्थिनींचा विनयभंग केलेला आहे.
तुम्ही आणि मी स्पेशल डिबेट ठेवूयात.
मला वाटतं ऐकून घ्यायची क्षमता असावी, ऐक ऐकून
अल्पवयीन मुली, जरा बी सेन्सिटिव्ह, सेन्सिटिव्ह विषय हा, अतिशय महत्वाचा
रोहिणी खडसे, तुमचा
घ्यायची क्षमता असावी.
विषय आहे महाराष्ट्रातल्या माता भगिनींसाठी.
मुद्दा पूर्ण होऊ दिला. आपण रुपालीताईंचं काय म्हणणं आहे ते आधी ऐकून घेऊयात, मग परत तुम्ही बोला. हा रुपालीताई बोला.
मला हा मला माहित नाही, मला फोन आला म्हणून मी आता फोनवर जॉईन झाले. ॲक्च्युली मी फक्त तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आले होते.
हम्म
समाजातली विकृती थोपवायची असेल तर आपल्या आजूबाजूला काय घडतंय, काय होतंय हे सुद्धा पाहणं फार गरजेचं आहे. कोणालाही वाटत नाही अशा पद्धतीच्या घटना घडाव्या, पण ह्या थांबवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र पोलीस आयोग म्हणून आम्ही काम करत असतो.
हम्म
बोलणं फार सोपं असतं, केवळ आपल्यामध्ये आपल्या आजूबाजूला काही लोक ज्या पद्धतीने या विकृतीमध्ये वावरतात त्याला सुद्धा लगाम घालण्याचं काम हे आपल्या सगळ्यांचं आहे.
हम्म
यामध्ये मला आवर्जून सांगायचंय की कोल्हापूरच्या कोचीगावची असेल, मावळमधल्या कोथुर्णीची घटना असेल आणि भोरमधल्या कातकरी समाजाची असेल, सांगलीच्या जतमधली, या चारही घटनांमध्ये मी स्वतः होते. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून आम्ही पाठपुरावा केला आणि या चारही घटनातल्या विकृतींना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. शेवटी आपल्याकडे कायदा, संविधान आहे, आपण संविधान मानतो, कायद्याच्या चौकटीतून जातो आणि या घटनेतल्या आरोपींना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर त्यांना दयेचा अर्ज करण्याचा अधिकार देखील कायद्याने दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे.
हम्म
त्याच्यामुळे खरं तर गुन्हेगाराला शिक्षा देत असताना त्या विकृतीला आपण शिक्षा देत असतो, व्यक्तीला नाही. ते विकृती कमी व्हावी यासाठीचा प्रयत्न असतो. आणि म्हणून शेवटी संविधान मानणारे आम्ही लोक आहे, कायद्याच्या चौकटीतून जाऊन आपल्याला आरोपीला शिक्षा आणि पीडितेला नाही ही भूमिका द्यायची असते. भर चौकात फाशी द्या आणि रेल्वे स्टेशनवर फाशी द्या आणि मग हे केलं की असं करा, हे विरोधात बसले की बोलायला सुचतं, पण संविधान आणि कायदा या मार्गाने आपल्याला जाणं गरजेचं असतं. बोलणं फार सोपं असतं, प्रत्यक्षात आपल्या आजूबाजूला काही घटना घडलेल्या असतात किंवा आपल्या जवळच्या लोकांकडून घडलेल्या असतात, पक्षाच्या लोकांकडून, त्यालाही लगाम घालणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या माध्यमातून काम करत असताना आम्ही सगळेच अत्यंत सतर्क आहोत.
हम्म
आम्ही स्वतः मी या वारीमध्ये चाललेले आहे.
ठीक आहे. हम्म हम्म
अनेक कार्यक्रमांचं नियोजन यासाठी महिलांच्या सुरक्षेसाठी केले आणि महाराष्ट्र पोलीस, महायुती सरकार सतर्क आहे.
बरोबर बरोबर. रोहिणी खडसेंना काहीतरी बोलायचं यावर.
माझं एवढंच म्हणणं आहे, विरोधात बसून बोलणं सोपं असतं असं ज्यांचं म्हणणं आहे ना, तर त्यांना मी आठवण करून देईल की बदलापूरच्या घटनेबाबतीमध्ये ह्यांच्याच सोबत असलेल्या मांडीला मांडी लावून बसलेल्या घटक पक्षातल्या काही लोकांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही आरोपीला कसं बंदुकीच्या गोळीने मारू शकतोच्या घटना महाराष्ट्राने बघितल्या आहेत. ती निवडणुकीच्या तोंडावर केलेली किंवा काही लोकांना पाठीशी घालण्यासाठी केलेली गोष्ट होती. पण अशी काहीतरी घटना जेव्हा तुम्ही एकाला वेगळा न्याय देण्याचा आणि दुसऱ्या वेळेस मग लगेच कायदा आणि सुव्यवस्था सांगतात, मग त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था कुठे गेला होता? पण ठीक आहे, मला त्या राजकारणामध्ये किंवा ह्याच कुठल्याही घटनेमध्ये राजकारण आणण्यापेक्षा मी तुम्हाला ह्यासाठी आधीही सांगितलंय की ही जी विकृती आहे, ह्या प्रत्येक विकृत मानसिकतेच्या तळापर्यंत जर जायचं असेल तर शाळांच्या किंवा आपल्या शैक्षणिक जो आपण आत्ता शिक्षणाचा जो काही आराखडा आहे त्यामध्ये काही आमूलाग्र बदल आपल्याला करावे लागणार आहेत.
हम्म.
तुम्हाला हे विद्यार्थ्यांमध्ये रुजवावं लागणार आहे आणि लहानपणीपासून हे संस्कार तुम्हाला देणं गरजेचं आहे. कारण ह्या घटना वाढतायत.
हम्म.
आपण कायदे कठोर करणार, एका बाजूला कायदे कठोर झाले पाहिजे, त्यातनं आपण आरोपींना शिक्षा देणार, पण त्या विकृतीचं काय, जी विकृती हळूहळू वाढते आहे त्या विकृतीवरती पण घाला घालायला सरकारने काही ध्येय आणि धोरणं ठरवावी लागणार आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की सरकारने या बाबतीमध्ये चर्चासत्र ठेवावा किंवा वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून यावरती काहीतरी आपण वेगळं करू शकतो का, किंवा ह्या लहान मुलांमध्ये संस्कार रुजवू शकतो का? आज आपण हे जर बघितलं तर तरुण वर्गामध्ये सगळ्यात जास्त ह्या घटना म्हणजे आज गुन्हेगारी ही तरुण वर्गामध्ये सगळ्यात जास्त आहे. कदाचित हा आरोपी मला माहित नाही काय त्याचं वय असणार आहे, पण हाही कुठेतरी तरुणच असणार आहे. कारण जो डेटा आज आपण महाराष्ट्रातल्या आरोपींचा बघतोय त्याच्यामध्ये तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीकडे गेलेला आपल्याला दिसतोय. आणि असं असताना मग फक्त आपण त्यांना बातम्या करणं किंवा आपण बातम्यांमध्ये चर्चा करणं, एकमेकांवरती पक्षीय आरोप करणं किंवा तुझ्या पक्षाच्या यांनी हे केलं आणि तुझ्या पक्षाच्या हे केल्यापेक्षा कधीतरी हे सगळं विसरून सगळ्या विरोधी पक्षातल्या लोकांना घेऊन चर्चा होणार आहे की नाही? तुम्हाला महाराष्ट्रातल्या माता भगिनींची सुरक्षितता महत्वाची आहे की राजकारण? राजकारण, मतदान, निवडणुका हे आयुष्याला पुरणार आहे, हे कधी संपणार नाहीये. पण कधीतरी ह्या सगळ्या विषयांवरती चर्चा करा ना, त्याच्यावर लोकांबरोबर चर्चा करून त्याच्यावर काय सुचवू शकतायत ते पण लोकांकडनं मार्गदर्शन घ्या ना. तुम्ही सत्तेत असाल बाबा, पण आम्ही विरोधात बसलेल्या लोकांना थोडीफार तर अक्कल असेलच ना. आमच्याही अकलेतनं काही निघालं तर ते जर महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या सुरक्षिततेसाठी हिताचं असेल तर तेही घेतलं गेलं पाहिजे. ह्या गोष्टी केल्याशिवाय हे सगळं होणार नाहीये. नाहीतर आज या मुलीचा बळी गेलेला आहे, उद्या दुसरीचा जाणार, परवा तिसरीचा जाणार, तुम्ही चर्चासत्र ठेवणार, मी चर्चेला येणार, बस आम्ही एकमेकांवरती बोलणार आणि संपला विषय. मला एवढंच अपेक्षित आहे की काहीतरी मार्ग निघाला पाहिजे.
अगदी.
आणि मार्ग काढत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे शाळांमध्ये हे लहान मुलांच्या मनामध्ये तुम्हाला रुजवावं लागणारे ही काळाची गरज आहे, ती करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलाय रोहिणीताई. रुपाली ताई, तुम्हाला हे सगळं पटतंय का? कारण मुळात अशी मानसिकता कशी तयार होते? कारण ज्या वारकऱ्यांप्रती माऊलीचा भाव भाव असतो आपला, ज्या वारकऱ्यांना आपण मायबाप म्हणतो, ज्या वारकऱ्यांबद्दल गावागावात आदरभाव आहे, तिथे पहाटेच्या सुमारास भर रस्त्यात अशी घटना घडते. म्हणजे ही विकृती तर आहेच मुळात. मुळात आरोपी आरोपी हे चोरीच्या आणि लूटमारीच्या उद्देशाने आले होते आणि त्यानंतर त्यांनी लैंगिक अत्याचार सुद्धा केला होता. राज्यातल्या गावागावात वारी निघते, वारीच्या अनुषंगानं सुद्धा आता महिला आयोगाला काही वेगळा विचार करण्याची गरज आहे का?
तुमच्या माहितीसाठी सांगते, कदाचित तुम्ही आयोगाला कमी फॉलो करत असाल.
हम्म.
आरोग्यवारी नावाचा उपक्रम हा आजतागायत कधी झाला नव्हता. गेल्या चार वर्षामध्ये आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं राबवतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये अगदी सॅनिटरी नॅपकिन, ज्या मासिक पाळीवर कधी बोललं जात नाही, त्या मासिक पाळीच्या दरम्यान महिलांना सुरक्षितता देण्यासाठी sanitary napkin vending burning machine, संधा मातासाठी हिरकणी कक्ष, महिला सुरक्षितेसाठी बीट मार्शल दामिनी पथकांबरोबर जास्तीची कुवत असलेली यंत्रणा आणि त्याबरोबर सामाजिक संस्थांचा सहभाग, हे सगळं घेऊन यामध्ये
हम्म. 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 नाही नाही रुपाली, ते प्रयत्न सुरू नाही आहेत असं नाही आहेत, कौतुकास्पदरित्या प्रयत्न सुरू आहेत, पण आणखी व्यापक स्तरावर असे प्रयत्न व्हावेत असं तुम्हाला वाटतं का? किंवा त्या दृष्टीनं आणखी वेगळा विचार करण्याची गरज आहे का? हा माझा प्रश्न आहे.
यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस यंत्रणा कार्यरत असते, पण खऱ्या अर्थानं जनजागृती फार महत्त्वाची आहे.
हम्म. हो.
मला आवर्जून सांगायचं आहे, आपण कायम म्हणतो हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, त्याच्यामुळे आता प्रत्येकाने आपण मावळा आहे हे समजून जर राहिलं, महिलेला सन्मानाची वागणूक देत असताना तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा बदलणं फार गरजेचं आहे आणि यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्रित येऊन काम करणं फार गरजेचं आहे.
हम्म. ठीक आहे.
पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करतच असते, कायदा सुव्यवस्था काम करत असते, पण चार भिंतीच्या ज्यावेळेस जन्मदाता बाप सुद्धा मुलीवर बलात्कार करतो, मनामध्ये अक्षरशः प्रश्न निर्माण होतो, तळपायाच्या मस्तकात जाते की नात्याची सुद्धा जाणीव या माणसांना राहू नये का, मग ही विकृती येते कुठून?
हम्म. बरोबर.
आणि म्हणून समाजाची मानसिकता बदलण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. मला वाटतं देशातला सर्वाधिक कठोर कायदा हा महाराष्ट्रामध्ये आहे, त्याची अंमलबजावणी देखील त्या पद्धतीने होत असते, पण ही समाजाची मानसिकता आणि ती बदलण्यासाठी एकत्रितरित्या काम करून समाजामधला जनजागर हा वाढवणं फार गरजेचं आहे असं मला मनापासून वाटतं.
बरोबर. हम्म.
आणि परत एकदा तुम्हाला दौंडच्या घटनेबाबत सांगेल की यामध्ये पोलिसांनी अतिशय ताकदीने कसून प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे.
ठीक आहे. हम्म.
त्यामध्ये नक्कीच जो कोणी आरोपी असेल त्याच्यावरती कारवाई केली जाईल. अशा घटना घडूच नये याच्यासाठी पेट्रोलिंगची व्यवस्था या वारी दरम्यान मोठ्या प्रमाणात केलेली आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीचे प्रसंग हे ओढवलाय हे अत्यंत दुर्दैवी आहे.
बरोबर. हम्म.
त्याच्यामध्ये आयोग म्हणून आम्ही वैयक्तिकरित्या पाठपुरावा करतो.
ठीक आहे. अतिशय स्वागतार्ह भूमिका आहे तुमची. धन्यवाद रुपालीताई आणि रोहिणी खडसे आपल्या सविस्तर प्रतिक्रियांबद्दल आणि माहितीबद्दल.